महाराष्ट्रात पद्मशाली समाजाच्या आमदारांनी यंदा विधानसभा निवडणुकीत प्रवेश केला. यंदाच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीत सोलापूर शहर मध्य मतदारसंघात भारतीय जनता पार्टीकडून देवेंद्र राजेश कोठे यांना उमेदवारी मिळाली होती, तर महाविकास आघाडीतील भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून चेतन नरोटे हे आमनेसामने रिंगणात होते. मात्र अचानक अनेक उमेदवारांनी अर्ज मागे घेतले. या मतदारसंघातून काँग्रेसचे चेतन नरोटे, भाजपचे देवेंद्र कोठे, MIMचे फारुख शाब्दी, मकपाचे नरसिंह आडाम व अपक्ष तौफिक शेख अशी चुरशीची लढत झाली आणि भाजपचे उमेदवार देवेंद्र कोठे विजयी झाले. सोलापूर शहर मध्य हा मतदारसंघ भाजपला कधीच लाभला नव्हता. यंदा प्रथमच देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून सोलापूर शहर मध्यमध्ये भाजपने विजयश्री मिळवलेला आहे.